तर राम राम मंडळी, तर आम्ही निघालो आता तिरुपतीला. आमची गाडी आलेली आहे रेल्वे. तर आम्ही आता काही सेकंदात गाडी उभी राहणार आहे. तरी उभी राहिल्यानंतर आम्ही गाडीमध्ये लगेच प्रवास करणार आहे. तरी आता बघा, आम्ही गाडीमध्ये निघालो आहे. गाडीत बसण्याकरिता निघालो. तर चला, आम्ही चाललो आहे आता लगेच तिरुपतीमध्ये पैदल जात आहे पाच किलोमीटर. तिथून बघा, हे आम्ही आता बसलेलो आहे विश्राम म्हणजे निवांत एका क्षणी, कारण पाच किलोमीटर रेल्वे स्टेशनपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. तरी पाच किलोमीटर जाण्यासाठी खूप वेळ लागते आहे. तरी बघा, बर्दर भटसावंगीचे जटाळे सरपंच, हे भटसावंगीचे कार्यकर्ते, तर हे मामा भटसावंगीचे जे आहेत. तर हे बसली मंडळी सर्व भटसावंगी, हे महिला मंडळ भटसावंगीचे आहेत. आणि एकदम शेवटला आमचे हरा मामा एकदम शेवटला बसले आहेत, कारण की थकून आता नाश्ता चालू आहे आमचा. कारण की नाश्ता केल्यानंतर आम्ही पैदल जाणार आहे. कारण की हे बघा, आता आम्ही चले पूजा करू पूजा करून लगेच निघालो आहे आता ब- तिरुपतीच्या पायऱ्याला. कारण पायऱ्या ह्या पोल्युशन आहे तर चार हजार पायरी आहे, एकोणचाळीसशे पन्नास पायरी आहे. तरी आम्ही काही पूजा केली, पूजा करून पायऱ्या लागलो. मेणबत्ती, कापूर वगैरे काय ज्याची जी सो करताना इच्छा असेल तर ती करू शकतात. आपण तसं नाही, काही करा नका करू, तुमची इच्छा. तर मी तिरुपतीला दरवर्षी गेल्यानंतर काही ना काहीतरी कापूर लावत असतो. असं की नाही की लावावंच म्हणून काय म- हे नाही आहे. तर आपल्या सगळ्या बघा, माझं बाळ पण मदत करत आहे मला, कापूर जेवढा टाकत आहे मी, आम्ही मेणबत्ती लावत आहे. तर बघा, माझी मुलगी लावू लागत आहे. तर आम्ही आता इथं पायऱ्या कमी झाले आता टप्पा, तर आम्ही निघालो आहे आता सरळवरी. तर बघा, माझी छोटी मुलगी लावत आहे. तर हे फोटो आहे बघा, ते समोर बालाजीच्या खाटात छोटंसं एक मंदिर आहे. गौ माता आहे. आता तिथं गाई खूप आहेत, चांगल्या मस्त असे छानपैकी गाई आहेत. तर बघा, आता आम्ही आलेलो आहे. हे बघा, माझं छोटं मूल चालत आहे. या दोन मुलांनी कमाल केली आहे, कारण की एकोणचाळीसशे पन्नास पायरी पूर्ण पार केलेली आहे. तरी हे बघा, एक आमची चिमुकली, चिमुकलीने दोन हजार पायऱ्या चाललेल्या आहे. माझ्या बारक्या मुलीनं दोन हजार पायऱ्याचा पूर्ण प्रवास केला आहे. आता बघा, इथून आम्ही आता डोंगरावर चालण्याची एक प्रथा आहे. आम्ही कित्येक वेळेस गेलो तर बघा, माझे दोन छोटाले मुलं डोंगरावर चालत आहेत.
ते बघा सरपंच आहेत भटसावंगीचे जटा जटाळी जटाळी. आणि ही मागं माझी भावाची मालकीण आहे. ही आम्ही तसं काही नऊ दिवस काही बोललो नाही, पण सहज असं आम्ही डोंगरावर चाललेलं आहे. कारण तशी काही इच्छा नाही कोणाची, आपल्या मनात काही चालू शकता, कोणी उभं उभे जाऊ शकते. बघा माझी मुलगी मी चालत आहे स्वतः, कारण तिरुपतीला दरवर्षीप्रमाणे जात आहे. कारण की मी दोन हजार अकरा बारापासून जात आहे. एखादे दोन वर्षे नसेल गेलो आली, कारण की एक हे बघा माझ्या मुलाने चार हजार पायऱ्या खतम केल्या आहे आणि इथं दर्शन घेऊन आम्ही आता वर आलो. पूर्ण चार पाच चार हजाराच्या पायऱ्याचं घेतलं दर्शन घेतलं. शेवट आहे आता हे. आम्ही आता आलो आहे मधात वरी देवाकडे, तिरुपती मंदिराकडे. आता बघा हे आम्ही निघलो आहे. आता पूर्ण प्रवास संपला पायऱ्याचा. तर आम्ही आता जात आहे बॅगीच्या लगी बॅगी घेण्यासाठी.
तर आमचा प्रवास इथं पायऱ्याचा संपलेला आहे. आता आता आम्ही जाणार आहे लगेचकड. आता बघा आम्ही फिरायला आलेलो आहे, कारण थोडंसं वातावरण चांगलं आहे, जरा लेकरं बाळ दाखवा म्हणलं तर मस्त अशापैकी छान. मात्र इथं महाराष्ट्रापेक्षा खूपच महाग वस्तू भेटतात, कारण एवढं महाग आहे इथं. आपल्या इकडे ती वस्तू सत्तर रुपयाला भेटते, तिथे ती वस्तू दीडशे रुपये. हे बघा आता आमची पूर्ण फॅमिली आहे. आम्ही म्हणलं चला शॉपिंग करायला निघालो आहे. तर शॉपिंग तर आम्ही केली नाही, महाग खूपच असल्यामुळे आम्ही शॉपिंगसाठी गेलो, मात्र केली नाही, कारण की महाग खूप डिस्टन्स होता महागाईचा. हे बघा आता आम्ही इकडं देवाकडं आलेलो आहे, देवाचं दर्शन घेतलं. एक व्हिडिओ बनवला छोटासा. बघा हे माझी फॅमिली आहे पूर्ण. एक व्हिडिओ बनवला छोटासा. आता इथून नंतर आम्ही मंदिराकडून चाललो. हे बघा मंदिर परिसर आहे. मंदिर या गाभाऱ्यामध्ये आहे, कारण की मंदिर दिसत नाही, मेन मंदिर हे बाहेरचं आहे. आम्ही चालू आता. हे बघा प्रसाद अन्नालय छत्रेश तिरुपतीचे. बघा हे एकदम मस्तपैकी असं छान गोड भात आहे, ती शेंगदाणा चटणी आहे आणि.